नमस्कार मंडळी, तर आज आपण अतिशय पौष्टिक असे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवतोय. तर इथे मी पाव किलो शेंगदाणे घेतलेत, एक ग्लास फुल भरून एक मुठ्ठी शेंगदाणे म्हणजेच पाव किलो वजनी होतात. इथं पाव किलो शेंगदाण्यासाठी पाव किलोच गूळ असा किसून घेतलेला आहे. कढई ठेवले, शक्यतो लोखंडाच्या कढईत शेंगदाणे भाजायचे म्हणजे खरपूस आणि छान असे भाजले जातात. आता मीडियम गॅसवर आपल्याला छान असे शेंगदाणे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचेत, म्हणजे सालं जे आहे ती व्यवस्थित सुटले पाहिजे शेंगदाण्यापासून. तुम्ही त्या गावरान शेंगदाणे किंवा असे गोल शेंगदाणे भेटतात, कुठलेही शेंगदाणे वापरले तरीही चालतात. हे बघा, अशा प्रकारे छान शेंगदाणे भाजलेत, म्हणजे तोडल्यानंतर तुकडा पडतोय म्हणजेच खुसखुशीत शेंगदाणे भाजलेले आहेत. त्याचे सालंसुद्धा अगदी सहज निघतात. तर सालं सहज कसे काढायचे, तर एखादा तांब्या घेऊन हे बघा हलक्या हाताने असं केलं की अगदी सहज निघतात. बऱ्याच वेळा गडबडीच्या वेळेमध्ये ना सालं काढायला वेळ नसतो, तर एक साल निघण्यासाठी अशा प्रकारे तुम्ही करू शकता. हे बघा, एक साल निघलेलं आहे. आता फटकून घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मिक्सरला पल्स मोडवर हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं ओबडधोबड राहतं, खूप बारीक असं होत नाही. तर अशा प्रकारे छान असं आपण फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता, खूप बारीकसुद्धा करायचं नाही शेंगदाणे. तर आता हे एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. इथं जास्त दिवस लाडू राहण्यासाठी बिझनेस करत असाल तर याचा थोडंसं गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे किंवा वितळून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त लाडू जास्त दिवस टिकतात सुद्धा आणि खुसखुशीत असे लाडू राहतात, चिवट होत नाहीत. बऱ्याच वेळा आपण आहे तसंच गूळ मिक्स करतो, कधी गूळ लागतो कधी नाही लागत, तर व्यवस्थित ते लाडू असे राहत नाहीत. आता हे थोडंसं वितळवून घेतला गूळ की लगेच याच्यात टाकून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंत पूर्ण ह्या कूटमध्ये मिक्स करायचा आहे. परत पल्स मोडवर फिरून घ्यायचा आणि जर का तुम्हाला वाटलंच तर हाताने सुद्धा हे मिक्स करून घेऊन गरम आहे तोपर्यंत त्याचे लाडू वळायचे आहेत. आणि जर का तुम्हाला कोरडं वाटलं किंवा थोडंसं मोठं वाटलं हे मिश्रण, तर पल्स मोडवर एक वेळा फिरवून लाडू वळून घ्यायचे आहेत. मिक्सरला फिरवल्याने पूर्ण शेंगदाण्याच्या कुटला हे जे गुळ आहे ते मिक्स होतो. तर पल्स मोडवर फक्त एकदा मी फिरवून घेणार आहे. तर हे अशा प्रकारे फिरवून घेतल्यानंतर परत ह्या भांड्यात टाकले. आता हाताने थोडंसं चोळून घ्यायचं आणि याचे छान असे लाडू वळून घ्यायचेत. तर तुम्ही न गूळ वितळवता किंवा वितळवून बघा, चवीमध्ये खूप फरक पडतो. आणि जास्त दिवस जर लाडू ठेवणार असाल तर ही ट्रिक नक्की वापरा. तर इतके खमंग असे होतात, खुसखुशीत जोपर्यंत राहतील तोपर्यंत बिलकुल चिवट किंवा असं चिकचिक लाडू होत नाहीत. आणि खूप पण असं तोंडात टाकताच असं गाळ झाला नाही पाहिजे, चावून खाल्ला पाहिजे लाडू, तेव्हा तो खुसखुशीत लागेल. तर सर्व लाडू तयार करून झालेत, बघू शकता एकदम मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर ही ट्रिक वापरून नक्की ट्राय करा. खुसखुशीत आणि पौष्टिक लाडू. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि भरपूर ऊर्जा ह्या लाडूपासून आपल्याला मिळते. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर एक लाडू तोडून दाखवते, बघा एकदम मस्त झाले की नाही. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.